आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लग्नाच्या मिरवणुकीत दोन गटात राडा,मोठ्या प्रमाणात दगडफेक, पाच जण जखमी, एक्केचाळीस जणांविरुद्ध सोनाळा पोलिसात परस्पर विरोधी गुन्हा दाखल, सात जण ताब्यात. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टुनकी गावात लग्नाच्या मिरवणुकीत दोन गटात राडा होऊन चार ते पाच जण जखमी झाले आहेत. संग्रामपूर व सोनाळा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी मोठ्या प्रमाणात दगडफेक व विटांचा मारा करण्यात आला. सध्या टुनकी गावात पोलीस बंदोबस्त असून परिस्थिती नियंत्रणात आहे. लग्नाच्या वरातीत नाचत असताना दोन गटात तणाव निर्माण झाल्याने दगडफेकीची घटना संग्रामपूर तालुक्यातील टुनकी येथे शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. त्यामध्ये दोन्ही गटातील चार ते पाच जण जखमी झालेत. घटनेची माहिती प्राप्त होताच सोनाळा ठाण्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. तसेच जळगाव जामोद पोलीस ठाण्यातील पोलिसांसह दंगा काबू पथकाला पाचारण करण्यात आले. सध्या तेथे तणावपूर्ण शांतता आहे. सात आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. इतर आरोपींची धरपकड सुरू आहे. या प्रकरणी सोनाळा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादीवरून एक्केचाळीस जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणी सोनाळा पोलीस ठाण्यात एका गटातील एकोणतीस तर दुसऱ्या गटातील सोळा आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले. परस्पर विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून सात आरोपींना ताब्यात घेतले आहे. टुनकी गावात शांतता असून बंदोबस्त लावण्यात आलाय. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन सोनाळा ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. तसेच मिरवणुकीत सार्वजनिक ठिकाणी नवरदेवांनी हातात तलवार घेऊन डीजे तालावर नाचत असताना दोन गटात वाद निर्माण झाला. यावेळी वरातीवर दगडफेक करण्यात आल्याने गावात तणाव निर्माण झाला. या नवरदेवाने तलवार हवेत फिरवून कायद्याचे उल्लंघन केले आहे. या प्रकरणी सोनाळा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सोनाळा पोलीस करत आहेत. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
नमस्कार, मी A P I Chandrakant Patil, Thanedar, Sonala police station, जिल्हा बुलढाणा. काल दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी टुनकी गावामध्ये लग्नाची वरात जात असताना दोन गटांमध्ये दगडफेकीचा प्रकार झाला. त्यात चार ते पाच जण जखमी झालेले आहेत. दोघं गटांनी एकमेकांविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून सोनाळा पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एक्केचाळीस आरोपींवर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यातील सात आरोपी आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेण्यात आलेले आहेत. गावात शांतता असून कोणत्याही प्रकारची अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये अशी विनंती. धन्यवाद.
नवरदेवाने तलवार घेऊन पण वरात त्याच्यावर काही कारवाई झाली का?
हा, ज्या नवरदेवाने तलवार अ, अम, काढली होती त्याच्यावर देखील अ, बा- शस्त्र अधिनियम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, नवरदेवाची अ, तलवाराबाबत आम्ही घरझडती घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.